अवंतिका एक्सप्रेसमध्ये तीन मे रोजी घडलेल्या गंभीर हल्ल्याच्या घटनेने पुन्हा एकदा भारतीय रेल्वेमधील प्रवासी सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आणला आहे. ठाणे येथील ॲडव्होकेट शीतल भोसले यांच्यावर झालेल्या धारदार हत्याराने हल्ल्याची घटना केवळ जातीय वादापुरती मर्यादित नसून एकूणच रेल्वे प्रवासादरम्यान होणाऱ्या वादविवाद आणि झटापटींच्या वाढत्या घटनांचे प्रतिबिंब आहे. मुंबई लोकल असो किंवा लांब पल्ल्याच्या गाड्या, प्रवाशांमध्ये किरकोळ कारणांवरून वाद उफाळून शाब्दिक वाद ते हातघाईपर्यंत पोहोचण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. एका घटनेत ट्रेनमधील सीटवरून झालेल्या वादामुळे एका तरुणाने दुसऱ्या प्रवाशाचा पाठलाग करून त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला आणि या घटनेत त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. तसेच बदलापूर स्थानकावर घडलेल्या दुसऱ्या घटनेत वादावादी वाढल्याने एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीवर गोळी झाडली होती, ज्यामुळे परिस्थिती अत्यंत तणावपूर्ण झाली होती. याशिवाय ट्रेनमध्ये अनेक वेळा प्रवाशांमध्ये जागा, खिडकी, उतरण्या चढण्याच्या घाईपासून सामानाच्या जागेवरून वाद होत असतात. हे वाद केवळ शाब्दिकच मर्यादित राहत नाहीत, तर हाताघाईपर्यंत जातात आणि अनेकदा प्रवाशांना गंभीर दुखापत होते. प्रवाशांनी मदतीसाठी केलेले फोन व स्थानकावरील सुरक्षा रक्षकांकडून वेळेवर मदत न मिळाल्याची तक्रार वारंवार ऐकायला मिळते. यामुळे प्रवाशांचा आत्मविश्वास ढासळत आहे. घटना घडल्यावरच पोलिसांचा हस्तक्षेप होतो, पण त्याआधी प्रतिबंधात्मक उपाययोजना दुर्मिळ आहेत. प्रत्येक प्रवाशाने शांतता राखणे व किरकोळ वाद टाळणे हे महत्त्वाचे असले तरी प्रशासनानेही भांडण करणाऱ्यांवर त्वरित व कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. अन्यथा इतर प्रवाशांचे जीव धोक्यात येण्याचा धोका कायम राहतो. विशेषतः रेल्वे पोलीस, स्थानक सुरक्षा रक्षक व रेल्वे प्रशासन यांनी सामंजस्य व तत्काळ कृती यांची नवीन कार्यपद्धती तयार करणे व झिरो टॉलरन्स टू व्हायलन्स धोरण अंमलात आणणे काळाची गरज आहे. प्रत्येक प्रवाशाने प्रवासादरम्यान संयम व शिस्त पाळणे अत्यंत गरजेचे आहे. किरकोळ कारणांवरून वादविवाद टाळणे आणि शांतता राखणे यामुळे अनेक समस्या टाळता येऊ शकतात. प्रवासादरम्यान जर कुठेही वादाची चिन्हे दिसली तर त्वरित रेल्वे हेल्पलाईन क्रमांकावर माहिती देणे अत्यंत आवश्यक आहे. अशावेळी भांडण करणाऱ्या व्यक्तीची ओळख पटवणे व शक्य असल्यास फोटो किंवा व्हिडिओ स्वरूपात पुरावे सुरक्षित ठेवावेत, जेणेकरून प्रशासनाला पुढील कारवाईसाठी मदत होईल. प्रशासनाकडून वेळेत कारवाई होत नसेल तर अधिकृत तक्रार नोंदवावी व प्रसारमाध्यमांना याची माहिती देऊन जनजागृती करावी. यामुळे केवळ आपलीच नव्हे तर इतर प्रवाशांचीही सुरक्षितता वाढेल आणि भविष्यातील अशा घटना टाळण्यास हातभार लागेल.
भारतीय रेल्वेच्या दैनंदिन कोट्यावधी प्रवाशांसाठी हा विषय केवळ वैयक्तिक सुरक्षा नव्हे, तर सामूहिक सुरक्षिततेचा प्रश्न आहे. यावर वेळेत पावले उचलल्यास सुरक्षित व सुखकर प्रवास शक्य होईल. यावर तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, LIKE, SHARE करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.